उठते ते पुरीला सात वाजता शाळेला लावते आणि तू सात वाजता हातरुणात पसरते. मी हिंडून फिरून आली, झाडं लुटून काढून पाणी ठेवलं तर तुझं ओटायला पत्ते नसतं.
जाऊ दे आता, उगाच छोट्या छोट्या गोष्टीवर नको भांडत करू.
मग तुला सांगायचं नाही, विचार तिला दापा येत नाही का?
मी सांगितलं तिला काय असं झालं म्हणून.
एक दिवशी कापडावून काय झालं का तुझ्या पैसे थाय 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 नाचत आली, मला आत्या असं म्हणलं, मला आत्या तसं.
गळ्याच्या पुढचे आहे काय बनेल घालायला?
आणि मग म्हणलीच की ब- बन्याला नाही म्हणलं.
आणली कोणी कपडे त्याला बोलाय सोडून मला बोलतात.
घातली कोणी? कोणी घातली? त्यांनी घातली तो घातली?
पण आणली कोणी?
घातली कोणी? त्यांनी आणून ती ती लाखानी तो घालायची नसतं.
त्याने आणल्याशिवाय मी घातली का?
तुला माहिती ना आपल्या सासूला पटत नाही घरात म्हणून असली.
अगं पण छोट्या छोट्या गोष्टीवर काय भांडण करायचं? उगाच दुपारी आपण हे लावला असेल पिवडीला हात, तू नाही का रागाने मारत बिरत? आ आ
लय मारते तिथं कृष्णाला भ्यानते, ह्याला भ्यानते.
मी ह्याच्या पुढं लेकरांना बोलणार नाही, कोणाला बोलणार नाही.
उगाच छोट
काय करायचंय ती करा, मला एका शब्दाने काय बोलू नका मला.
हम्म, काय आम्ही काय करायचं?
कसं करायचं आता सांग.
तर डोकं घेतली या तुला नाही बघा असं बी असतं का नाही?
मारा मला ना त्या फॅनला अडकून मारून टाका.
आई असं बोलत जाऊ नको पूजा एक्स्ट्रा.
कधी तर मला पण मारायचंच आहे.
होय, ते तो डोक्यावर घेतली या.
हा
तो आता उठता बसता कुठच्या लक्ष दिला अशी बोलली नसती.
हा, त्यांना बी तीच पाहिजे, उठता बसता कुचला म्हणजे त्यांना पण बरं वाटत.
हा हा ती पहिल्यापासून तो असं डोक्यावर घेतली, लाडक्याला आहे बायको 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 पूजा पूजा.
हा बघा,
आयला.
हा म्हणून ती तुला आवडत नाही आता, आगोसपणा करते.
हे बघ, चांगला दिवस आला तर तर खायचं प्यायचं राहायचं.
आगोस आहे ती.
हा, मी आगूस आहे, मी आगस्ताळी या.
आई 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 सारखीच आई बी अशीच आहे आगोस.
आई मी माझ्या आगस्ताळी या, आग लावणारी या, राखेल ओतून पेटून देणारी.
हा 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 हा
आणखीन काय?
अगं एक्स्ट्रा नको बोलू पूजा, काय गरज आहे का?
अहो ते काय काय म्हणणार आहेत मी सांगते की मला माहिती त्यांचं बोलणं असं नाही की काळजाला भोक पडणार अशी बोलणार आहेत ती.
हम्म. काय काय बोललोय तुला? बोलायच्या आधीच बोलणार नाही. बोललोय की तुला आम्ही? होय, बोललोय की तुला आम्ही?
त्याच्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सध्या काही सध्या सांगत नाही.
हम्म, सांगून तर बसते.
तरी तू नवऱ्याला सांगते, तरी तू नवऱ्याला सांगते, काय सांगते काय माहिती नवऱ्याला.
आता तिथनं होय हो होय हो होय हो नाही, आता तिथं तू बसले तर तुला कशी कर होय हो इकडे की, आ, होय हो इकडे की. हा, हा.
काय खरं आहे ती सांगितलं तुम्हाला मागाशी पण म्हणलं आपा त्यांना सांगत असतात म्हणून, आणि ती पण त्यांचीच बाजू घेणार म्हणून.
मग तीच तर म्हणते की मी सांगत नाही. नाही, मी आपाची बाजू घेत नाही, तुझी बाजू घेत नाही. मला आपाचं माहिती नाही, तुझं माहिती आहे. पण विचारलं पाहिजेत ना.
आपा आपा पण काय त्या.
नाही विचारलं पाहिजेत ना.
हा विचारले आईने तुला, काय बोलत नाही आई.
बोलत म्हणत नाही मी, विचारते तिला का असं केलं का तसं केलं.
आ विचारते ना तुला, रडायला काय झालं तुला? कोण हाणलंय मारलंय का तुला काय?
जणू काय तिला मारली, जणू काय हाणली तिला.
आ
मारायचंच राहिलंय.
काय आता अवघड आहे.
मारलं तर करून राहायचीच नाही.
लोकांचं नवरं बघ दारू पिऊन येऊन जुगार पाणी कशी करते, कशी हानते ती मारते ती. तसं तर तुला हाण लगीन झाल्यापासून एकदा सुद्धा हाणली नसेल. तुझ्याच मनावर नाचतंय माणूस, तालावर नाच चलतंय.
विचरा बरं हाणली का नाही त्यांनी?
कवा हाणल्या हाणलं तू?
आ विचरा की त्यांना,
मी मी मी
अगं तुला हाणल्यावर इतकी रडते का?
आ विचरा की त्यांना.
ए मी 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 जोडापले की बराच वेळा.
काय असली तोडत न्याला तुला गेली असती.
त्या भितडाला डोकं आदळ आदळ मारली माहिती का?
अय, कधी भितडाला डोकं आदळाय तू?
तुझं डोकं राहिलं असतं का?
किचन मध्ये कोणी आदळलं होत?
होय, तुझं डोकं राहिलं असतं का?
हा.
आदू आदू मारलं तुला राहिलं असतं का?
आ
डोकं फुटलं असतं की.
हा, मग तू आता बोलतीच उलट तर राग येणार का नाही? हा, कधी तुला सहा महिन्यात नाही एखादा दिवशी राग आला तर हानितो, नाहीतर तुला हात तर आहे का सांग?
आप
आहे का हात तर?
त्या दिवशी त्या ह्याने कोणी मारली?
हा, मग तू काय, मी तुला सांगितलेला शब्द ऐकला का? मी तुला काय सांगत होतो? ऐकत जा. उलट बोलल्यावर रगीलपणा केल्यावरती कुठल्या पण नवऱ्याला माणसाला राग येणारच का नाही? हा, बायको तर बायकोनी बायाच्या जातीनं बायका सारखंच राहायचं.
नको.
एवढ्या गप
अगं आम्ही जीवाच्या पड्याला लेकर सांभाळतो, रात्र दिवस बोकांडी घेतो आणि सांभाळते त्यांना. तुला ताप सुद्धा नाही लेकरांचा. संध्याकाळी पूर्वी तुझ्या बी झोपून तेवढीच आहे.
नाही पटत तुला आपाचं ना, अजिबात बोलत जाऊ नको. हा,
आपण तर काय करतात असं नुसतं ते च्या पाण्याचं करायचं.
अगं ती आपा पण क- काय करतात, उगाच छोट्या छोट्या गोष्टीला लावून धरतात.
मग ते काय ते ते चकरण हिने नाही म्हणायचं आणि आपण म्हणायचं करण, मग ह्याच्यावरूनच
हा, आणि ती पण आपण असं नाही केलं की हा असं तसं राग राग आपटलं, ती भरणी फोडली, ते मेटाची कुठली भरणी झाकण फुटलं, पोरीला खाली कमरवनं खाली आदळ असं केलं आपण.
अशी अशी दिला, अशी
हा,
कमर
झटक्यात खाली सोडली ना, अशी हे केली.
जे आपण
मी स्वतः बघितलं, तिथं कोण नव्हतं बघायला. मग स्वतः ती स्वतःच्याच मनाचं खरं करणार.
मला सांगितलं की आपण म्हणलं मी त्या दूध ओतायचं होतं, पोरगी काय खाली बसा नाही माझ्या काकामुळं, म्हणून मी उतरवली आणि अशी केली आणि अशी ढकलली म्हणलं, आणि डोक्याला हात लावला तिच्या.
हा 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 पण ती पण ती कशामुळे बोलली असेल पूजा?
आवाज आला, झपाटा लावलेला. प्रियांका ताईला विचारा वाटलं तर त्या पण होत्या.
कारण त्या पोरीला आलाय ताप एकतर तिच्या नादाने कुई कुई करते ती, त्यामुळे ती बोलली असेल.
हा,
मग हिनी पण बोलायचं नव्हतं आणि तेवढं केलं तर तेवढ्याने काय होतंय? हा, आणि किती झालं तरी आपा मोठं आहे तर. हा, नाही
तिला काय मोठं असं नाही तर बारका असं नाही, तिला काय मोठं
म्हणलं की मी बोलणार नाही ह्याच्या पुढं काय सध्या.
जाऊ दे.
मला जी बोलू वाटत जिथं मी बोलाल नाही तर नाही.
आणि बारका.
माझं काम असलं तर बोलणार, नाही तर मी बोलणार नाही. माझं काम भलं मी भले.
आता उद्या मी काडीच कामाला हात लावायचा नाही बघ, आता उद्या किती वाजता उठते ती.
कसं आहे.
हे सांगते तुला, झाडू काढलं का नाही तर तो कोपऱ्यात केर गोळा करते. खालचं झालं का नाही त्या पायरीच्या खाली केर लावते.
काय त्या डांबरी पद्धत रोज झाडायचं वय.
इकडून हा नाही इकडे झालं की नारळाच्या त्या पायरी आहे का नाही त्या पायरी खाली केर लावते, कुठलाच केर भरत नाही ती.
हम्म.
अगोदर ते यायच्या आधी पण मी सगळं करत होती घरातलं.
आणि त्या पार्किंगमध्ये वरचं झाडते आणि इथलं झाडते आणि पार्किंगमध्ये खाली केर टाकते. माणूस जातंय येतंय, माणूस पार कशाच करतं, दाराच पार करतं.
हम्म.
घराची कळा अंगाने सांगत असतो आणि दाराला पार रोज निघलंच पाहिजे नियमाने.
पारुशे वागायचं नसतं. मग मी काय करते, तिला बोलत नाही. जिथं केर दिसन भरती आणि डांबरी झाड आपलं पार्किंग झाड नेऊन करते.
माझं काय काम आहे, माझं तुम्हाला सांगणं. मी तुला पण सांगत असतो चांगल्या गोष्टी, हिला तर काय उठता बसता सांगत असतो. आता ऐकत नाही तर मग मी डोके अजून घेऊ का? मी आपाला पण सांगत असतो, सगळ्यांना सांगत असतो. आणि मला मी कुणाला बोलत नाही, मी तुलाही लय बोलत नाही, मी तुलाही काय नाही का, मी सगळ्यांना समजावून सांगत असतो. समजणं ही तुमच्या हातात आहे.
समजून घेणार पाहिजे.
हा स हा ही
असं आरुसपणा केलं कसं काय? ती रडन व्हायली, मी रडन व्हायली, आपण रडते व्हायला.
पूजा तुझं होतं काय, छोट्या गोष्टीचं आव्हान लगे रडायला चालू करते.
मग
रडायचं काय रडायचंय त्याच्यामध्ये?
लयच बोंबालते मोठ्या मोठ्याने.
मला बोंबलेलं चिताव सारखं.
बघ.
आता काय,
आता काय सांगा आणखी.
हा बघ कशी बोंबालते बघ.
आता असं म्हणलं मी काय करावं सांगा, आता काय करायचं?
नाही, तुझ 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 बघ काय करायचं ते.
तिला व्यवस्थित सांगा.
तुला आवरत नाही, दोघं बसली तुझी हे.
हा, डोक्यावर बसली आगोश तळी.
ते हे जागा प्रियंका सोमा असते ना, सोमाने का उलटी पालती केली असती बायकोला.
प्रियंका ताईंना विचारा की आप्पा कसं करतात ती.
हायच्या गावात मीच जातो जरा.
तिने एकाचं दोन करून नवरा तोललाय बापापासून.
हा बघा, मगाशीच म्हणलं होतं तुम्हाला.
तिने एकाचं दोन करून तोललाय नवरा. तू आता आईपासून बापापासून चाललं तू तुला बघ नवरा.
हा बघा, मगाशीच म्हणले होते तुम्हाला.
आ, बरं असू द्या, तिने काय बर बर तिने काय जरी सांगितलं तरी
आता काय वेगळं याच्यात?
तू ऐक ऐकणार नाही.
मा मला मा तुला माहिती ना माझं मन मी कसं आहे.
मला माहिती तू ऐकणार नाही.
आ हा हा तिने काय सांगू दे, आपण मला काय सांगू दे, बावड्या कुणी जगाने सांगू दे, पण मी कसा आहे तुला माहिती आहे ना?
तिने काय बी सांगू दे, तू ऐकणार नाही. ठीक आहे,
तुला माहिती आहे ना मी कसा आहे? होय पूजा? हा
पण मी तो तुम्हाला कधी काय सांगितलंय का?
तिला रडू द्या थांब.
कधी ती कपड्याची एक सांगितलं सर, आता एक सांगितलंय, ह्याच्या आधी कधी काय सांगितलंय सांगा बरं.
बर जाऊ दे, रडण्याजोगं काय झालंय तुला एवढं? आजारी ना तू?
अरे तिला आधीच रडाय येते या, मग ती रडते या. रडून घेऊ दे तिला.
बर जाऊ दे, कुठं रडू बिडू नको, जा जेवण बिवण कर जा, जा पिऊ. अगं माझं बाप
तिचं लय डोळ्यात पाणी साचले, लय रडाय आलंय त्याला. तिला रडून घेऊ दे, मन मोकळं करून तिला.
हा, डोळ्याला माझ्या लय पाणी आलंय.
हो की असं हे आहे ना, असं
हा, मन मोकळं करून दे.
हा.
ऐक ना, हे असं बोलायचं नसतं.
अहो मला पण त्यांचं बोलणं कुठं तरी टोचतंय, माझं बोलणं तुम्हाला कसं टोचतंय?
तो जोग बोलत नाही ना तुला. नाही
असं मला त्यांचं बोललेलं पण वाईट वाटतंय.
अगं मी काय म्हणतोय, अगं अगं मी काय म्हणतोय पूजा, असू दे, मोठी
काय बोलते तुला वाईट वाटायसारखं?
असू दे, तुमचंच खरं, माझं नाही.
नाही
मी आता म्हणलेलं तुम्हाला, याच्या पुढे मी काहीच बोलणार नाही. माझं काम भलं माझं भलं.
रडते कशाला?
त्या पोराला पण मी एका शब्दाने काही बोलणार नाही.
पण रडते कशाला? नाही तू रडते कशाला? गाव गोळा करते का? शेजार पाजारा ऐकू गेलं पाहिजे. ती दिसती बाया म्हणजे शेजारची, तुमची पूजा का रडत होती? तिला काय सांगायचं? विचार की
काय गरज आहे का मोठ्या मोठ्या बोला व्यवस्थित हा
त्यांची भांडणं आपल्याला ऐकू येतात काही का?
आहे का काय गरज?
नाही म्हणायचं पूर्ण तारस घरात करतात काही नाही. चांगलं असतात राहायला माडी खा, नेसाय साडी, बसाय गाडी. की अगं तुझं किती नशीब भारी आहे. आमच्या म्हणे नाही असं खुरपून खायचं रानाने. आमचं की तारंबळ होती लहानपणी, एवढी लेकरं होती मागं घेऊन जायची मी. माणसं मला कामाला सुद्धा लावत नव्हती, लेकरं मागायची म्हणून. आणि लेकरांना खायला सुद्धा नव्हतं.
आणि खुरपायची मी आणि ही मागं लागायची, ह्याला हाणायची, बादा बादा मारायची, घरी बसवायची. तीन तीन लेकरं घेऊन मागं कुठं जावं म्हणून. तसं तुला तर नाही की. किती नशीब भारी तुझं, नशीब मोठा नवरा सोन्यासारखा पिवळा भेटला या.
जाऊ दे चला.
तरी तुला खाता या ना, गांडीला दात आले तुझ्या.
बर, शब्दाने शब्द वाढत असतात. हा तो जेवली काय?
नाही कुठलं कोण जेवले. आता आपाला फोन केलता हिला मगाशी, म्हणलं आपण डबा न्यायला का म्हणजे कोण नसतं मला काय माहिती, आमचं असं वाटतं ह्याला काय माहिती.
हा
मी वाकडं तोंड नाही केलं म्हणलं काय माहिती.
मी बघितलं मी बघितलं तुझं वाकडं तोंड गेलं.
बघा हे सगळं मनाचं ह्यांच्या कारभार आहे
म्हणायचं नाही.
बर जाऊ द्या.
सगळं. आपा ते दोन्ही पण सारख्या वाटणीच आहे.
बर एक काम करा, ह्या कानाने ऐकायचं ह्या कानाने सोडून द्यायचं.
अहो मी तीच करते, मी नाही ध्यानात डोक्यात बी घेत नाही त्यांचं बोललेलं पण साधं.
जाऊ दे, हा जाऊ दे, मरू दे. जा, मी काय आपाला मागाशी बोललो पण नाही, काय म्हणलं पण नाही. आपण आपाचं गारानं सांगितलं, हिने हिचं गारानं सांगितलं, मी पोरीला घेतलो आणि वर आलो आणि बसलो. हा कारण मला माहिती ही काय कामाधंद्याचं बघा, पुढं कसं जायचं ते बघा, का वादात वाद.
चाटते.
हा काय गाड्या तू, माझं काय चालतं तुमचं काय चालतं, माझ्या डोक्याने तुम्ही चलतच नाही. मी सांगाल त्या गोष्टी फॉलो केल्या लय पुढं जाईल. हा जाऊ द्या, पण घराघरात मातीच्या चुली. ए बाबू पिवल्या चल ग बाबू जेवायला जाऊ दे, चल याय चल चला चल. हे पूजा रडू नको, चल ग चल. गद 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 गद. ताप कमी झाला का बाबा तुझा? अयो झाला की ताप कमी. ए पूजा चल, रड नको आय, चला जेवायला चला. ए चल पूजा, ते आपण डबा दे सागर पशी. हिची नख काढत जा की, ते किती वाढल्यात नख, सगळा मळ गुतून बसलाय त्याच्यात. चला.